ते आता काढून दाखव केवढा खोल आहे.
तर मित्रांनो आता जयने काट टाकली ते खालती, किती खोल आहे.
आल्याच बरोबर दाखव.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. तर मित्रांनो आता मे महिना एंडिंग चालू आहे आणि मित्रांनो एप्रिल मे महिन्यात तर खूपच मित्रांनो गरमी असते आणि मित्रांनो अगदी मित्रांनो उष्णतेच्या लाटे इतक्या असतात ना की मित्रांनो अगदी घराच्या बाहेर पडायला देखील भीती वाटते. तर मित्रांनो आज आप व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत आम्ही मित्रांनो आज जाणार आहोत नदीमध्ये आंघोळीला. तर मी असणार आहे, माझ्यावर असणारे सर्व चिल्लर पार्टी म्हणजे चिराग वगैरे, चिराचे सर्व मित्र, जय असणार आहे, भूमी असणार आहे, सर्व लहान मुलं असणार आहे. तर आमच्या नदीमध्ये चाललो आहे आंघोळी करण्यासाठी. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा आणि चॅनल नवीन चॅनल पण सबस्क्राईब करा. तर मित्रांनो दरवर्षीप्रमाणे मित्रांनो मी मे महिना आला ना की सर्व मुलांना सुट्टी पडतात, तर मुलं सांग की फोर्स करत असतात, दादा जाऊया दादा जाऊया आपण नदीमध्ये आंघोळीला जाऊया, व्हिडिओ करायला जाऊया. तर आज देखील तो योगायोग आला आहे. तर चला तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. थेट मित्रांनो जाऊया आमच्या नदीमध्ये गोठणीवरती आणि व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा आणि चॅनल नवीन असेल चॅनल आपला सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी इकडे बघताय हे सर्व लहान मुलं चिल्लर पार्टी. चिराग जांभळं जमवतेस ना? बघा सर्व जांभळं जमायला आलेत. इकडे जय आहे, भूमी, हर्ष, रेयांश, उर्मी, सगळेजण जांभळं जमवत आहेत. बघ दगडान पडतात का बघ, उलगायला आली ती,
डोक्यात काढायची दगड. पडली पडली पडली.
पडली काय? चिराग मार दगड,
बघा, नेम लागला पाहिजे.
हे पोहोचत नाही ते दगड. हा तर मंडळी ह्या सर्व मित्रांनो चिल्लर पार्टीचे अगोदर आंघोळ झाले, तर आता पुन्हा आता आमच्याबरोबर आंघोळ करणार ते.
पाहिजे
इकडे जय, चला नदीवर जाय. नदीवरती पाणी थोडा कमी आहे,
आलं नाही असं.
तर इथे थोडी आंघोळ करणार आणि मग दुसऱ्या ठिकाणी जाणार आहोत, तिथे थोडा पाणी जास्त आहे. हे चला लवकर रनिंगला.
पाणी कमी आहे चिराग इथं.
आता बघा.
जा, जा.
हा बघा, हा बघा,
ए चिराग आणि जय इकडे सांगतो, इकडे
आल्यात बरोबर दाखव.
बघायला लागतील, मला वाटत नाही बरोबर आले. चला मित्रांनो, आता मी देखील या लहान बरोबर थोड्याशा बुडुकल्या मारतो. चावी नाही ना काढली मी. चल वरती वरती आपण खोल पाण्यात चल.
चला
ए तुम्ही नका येऊ, ए भूमी येऊ नको,
मी नाही येत आहे.
तुम्ही इथंच पोहा.
हे वरती आपली उडी विसरू नको.
हा
वरती उडी मारता पेरू पुढे.
बेडूक उड्या मारता.
वेडू पुढे मारणार आहे. हा शेवाळ आले इथं.
चला चला मी मारता.
काय चिराग शेवाळ आले पण इथं.
हा थांब ना पाच मिनिटं. एक टाकते थोडी.
थांब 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 एक मिनिट थांब.
काय चांगलं
हा दिसतोय काय मोबाईल मध्ये?
मस्त आहे.
चल
माझी पण उडी
टाक
टाके साईडला
बेडूक उडी.
आपण नांग
टाक हर्ष.
नंबर टाक. त्या दगडीच्या खालून करतात.
हम्म, जा. तो दगडीच्या खाल्ला नको,
थंड करा, मीच गेलेलो. हा बघ, हा बघ.
त्या साईडला
खाली भरपूर आहे ना पाणी चिरा तिकडं. चल मग तिकडे जाऊया,
साईडला उचल.
तर तिकडे खाली जाऊया.
पण आला. थंड मस्त आहे पाणी हा.
हा हा टाकुडी
थंड पाणी आहे.
मी पण आलो.
चल, पाणी खदलवला तुम्ही सर्व. तर मंडळी तिथे आता पाणी थोडासा खोल होता ना, तिथे दोन तीन उड्या मारला आणि थोडीशी आंघोळ केली. आता जिथे पाणी जास्त आहे ना आणि तिथे खोल आहे ना तिथे चाललोय, म्हणजे दुसऱ्या ठिकाणी चाललोय आमच्याच नदीवरती. चला तिकडे जाऊया. तर मंडळी आता आम्ही चाललोय दुसऱ्या ठिकाणी आंघोळीला, म्हणजे आमच्याच नदीवरती. आणि इकडे माझ्याबरोबर आहे हर्ष, जय आणि चिराग. आम्ही चौघजण चाललोय.
बाबा
तर इकडे बघताय मित्रांनो, बघा करवंद,
हम्म.
कोकणची काली मैना. पिकलेत काय? चांगलेत ना? गोड आहे? खाऊन तरी बघू दे. एवढी गोड नाही.
हम्म, जरा आम- हे आहे.
आम्ही एकदा तोंडात टाकून द्यायची.
मी दिसतो काय? चला चिराग, आंबा बघ भरलाय. आंबट असेल ना पण वाटतोय असा.
हा बघ, खाऊन एकदा. गोड आहे हा.
बघ गोड आहे, गोड गोड आहे. पाय खाली बघत चला, काटे लागतील.
बघ.
बघ गोड आहे का बघ, आंबट आहे तो.
कैरी आहे.
कैरी आहे, आंबट आहे. या फणस पिकलाय का बघ, कच्चा आहे. हा
जे तुझ्या कुठे जाऊन जरा.
कुठला? हा बघ, हा बघ, हा इथनच बघ, कच्चा आहे. इथं एवढ्या जवळ कोण ठेवणार नाही. बघ चाव मारून बघ, गोड आहे का आंबट आहे तो?
बघ, चाव मारून बघ.
आंबट आहे ना? तुला काय गोड आहे? जे गोड आहे काय?
जरा आंबट आहे.
आमटोर आहे.
चला आलोय दुसऱ्या ठिकाणी. चिराग कुठे पाणी? पाणी कुठे आहे? खालती आहे. मला वाटलं इथे धरणात बोलतोस काय, इथं पाणी कमी आहे. चल सावकाश चल, दगडीवर न पाय सरतील.
मध्ये गोड लागताय.
हा तर मित्रांनो आता आलोय असोचकडच्या खाली साईडला. आणि मित्रांनो हा सर्व इकडे काळा कातल. इकडे मित्रांनो पावसाळी वातावरण बघण्यासारखं असतं.
आंबा बघ दगडीवर, दगडीवर चढून काढा की लगेच मिळते आंब.
काय एवढा वर कोण चढेल? हो बघ एवढा आहे बघ, तो बघ तो बघ तो गेला बघ.
कोण साप आहे ना?
हो
काल काल पण मला तो तिकडे दिसलेला आहे ना, बोललो माझं ऐकलं.
तो बघ तो बघ तो बघ एवढा तो बघ.
ही साप दाखव व्हिडिओ मध्ये.
व्हिडिओत काय दिसणार नाही रे तो.
हो साप
साप दिसला काय त्यांना दिसणारच नाही तो.
साप बघ असला होता साप.
हा?
साप होता मोठा. मला वाटलं कोणतरी माणूस आहे तिथं.
काल मी तुम्हाला बोललो
गेला तो,
काय?
कुठे गेला काल तर मी
गेला तो. चला गोड आहे बघू दे एक. कुठे टाकला? हा हे बघू दे.
हम्म हा गोड आहे खरोखर, खरंच.
गरम पाण्याचं पण हे आहे, मस्त आहे.
जबरदस्त दिसतो इथून. कपडे धुतलाय. चिराग दगडून पाय सावकाश टाक. हीच बाव शेंबुड्याची बाव. हा मला व्हिडिओ करू दे. कुठं आहे? कुठले लागतं उडी?
अय, आपण इथे टाकू.
थांब
ह्याच्यात जाम फुल आहे.
टाक. एवढा
आता माझ्यावाला बघ.
हा बघायचा खोल. हा बघ,
भरपूर खोल आहे. हे खाली रेती आहे काय?
हा ह्याच्यात आहे, ह्याच्यात आहे,
हा त्यात टाक टाक.
त्याच्यात टाकू टाकू.
ह्याच्यात काही खोल नाही, एवढूसाच आहे. हा बघ एवढा आहे,
ए चप्पल दे आता.
एवढाच खोल आहे इथं.
त्यात खोल आहे ना?
थांब ना, मी तेवढं टाकतोय.
ए अरे नाही, मला पा- चप्पल दे.
हे थांब, पाणी खदलं नको. हे चिराग. तर मित्रांनो आता आलो दुसऱ्या ठिकाणी आणि आता लहान मुलंही चिराग, जय आणि आज आता आंघोळ करतायत.
लाईट दाखव.
नाही.
आता मी पण आंघोळ करतोय.
ही बस लाईट.
लाईट आपण थांब, हे बघायला जाऊया. थांब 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 थांब, मी जातो. थांब थांब,
हे थांब, याला जाऊ दे.
जाऊ काय?
हम्म तिथे जास्त खोल आहे.
ती सेल्फी स्टिक धरून ठेव. सेल्फी स्टिक सांगू कुठं
इकडे टाक, तिथं दगड आहे.
जाऊ काय?
हम्म पद्धतशीर.
केवढा खोल आहे, केवढा खोल आहे,
हा पाय टेकले माझ्या खालती, माझ्या उंचीपेक्षा खोल आहे.
नाही आहे ना जरा.
चिराग ये. अरे ये.
अब
हे हा मोबाईल घे वरती.
हा बघ मी जाऊ.
हा थांब.
जाऊ काय?
हा हा
हा
टाक मी आहे.
लय खोल आहे ना.
थांब, चप्पल कुठे झाडात तिकडे तिकडे तिकडे.
मला कोण पकडणार नाही.
हा बा हा बा बघा.
एक दोन तीन फोर.
आठ.
हा आला नाही बरोबर, जय बरोबर आला का?
गो.
हा ये.
डायरेक्ट कुठं?
ह्याच्यात उडी टाकशील काय हर?
हा डायरेक्ट खाली.
हे थांब आता मी
त्याला काय वाटलं कमी आहे.
नक्की ना?
नाही, अरे जास्त खोल आहे.
थांब आधी उडी नाही मारत मी.
अरे जास्त खोल आहे.
अरे मी का थांब काठी टाकून दाखवू.
अरे जास्त आहे.
चल.
तिथं फक्त दगड आहे.
ते दगड आहे. अरे होते रे यार इथं. ते तर काढून दाखव केवढा खोल आहे.
तर मित्रांनो आता जयने काठ टाकली ते खालती. किती खोल आहे? किती? हा जवळजवळ दहा दहा एक फूट झाला.
अब
एवढाच राहिला?
हा
दहा फुटापेक्षा जास्त खोल आहे. चिराग टाक उडी.
अब कशी टाकतो
दिसतो डबका जरासा, पण पाणी लय खोल आतमध्ये.
हे बघ सूर बघ.
जास्त खाली दगड आहे कुठं?
सूर नको, खाली दगड आहे.
हे दगड आहे का बघ, दगड आहे.
कोणीतरी मस्त गरम पाणी होता.
ए चिराग चल, तू किती पाण्यात डुबला तरी तुझं मन भरणार नाही. चल बघ परत बघ, गेला परत पाण्यात. याला राहू दे, त्याला याला राहू दे, चिरागला राहू दे, आपण जाऊया. हे जातोय आम्ही चिराग, तुला सावकाशी. अरे साबण आहे, साबणाचं पाणी येतो.
हा बघ दगड.
हा बघा, हा गरम पाणी येतं.
हा पाणी बघ कसा गरम आहे.
हा. तर मंडळी आता इकडे दुसऱ्या ठिकाणी आलो होतो आंघोळ करण्यासाठी.
ते मग वरच्या पाण्यात ना.
जास्त नाही, दहा पंधरा मिनिटच केली आंघोळ आणि निघालो आता. तर आता जायला गोठणे परत,
हो.
तुम्ही गोठणे करा आंघोळ, आम्ही जाणार आहे घरी.
हो, आमच्या सायकल आहे.
सायकल आणलंस तू? मी गाडी घेऊन आलो.
मग भूमीला घेऊन जाणार आहेस की ती थांबणार आहे?
हो जातो भूमीला घेऊन. सगळी गँग पुढे गेले, मी तर जातोय पाठून. यावर्षी पाण्याची खूपच टंचाई आहे आणि नदीला पाणी पण आमच्या खूपच कमी झालं यावर्षी. त्यामुळे छोटे छोटे डबक्यातूनच आंघोळ करावी लागते. थोडंफार वाहतं पाणी आहे, एवढं पण नाही, पाहिजे तेवढं नाही. चला थोडीशी मित्रांनो हौस मौज थोडी करून घेतली सालाबाद प्रमाणे. लहानपणी खूप यायचो, शाळा सुटते कधी आणि नदीवरती आंघोळीला जातोय कधी, असं व्हायचं. शनिवारी शाळा लवकर सुटायची, नंतर नदीवरती आंघोळीला. दिवसातून पाच सहा आंघोळ्या व्हायच्या. आता नाही जास्त होत. यात काय जय नको चढू, खालती पडली तेवढं बघ, खाली पडली तर बघ भेटतात काय, वरती नको. करवंद बघ कशी भरले, आंबट आहे पण. तर मंडळी आत्ताच आम्ही आंघोळ करून घरी आलो आहे आणि तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल मित्रांनो गावाकडची ही नदीवरची लहान मुलांबरोबरची मित्रांनो आंघोळ करण्याची मजा मस्ती. दरवर्षीप्रमाणे मित्रांनो मे महिन्याच्या एंडिंगला नदीवरती जातो आंघोळ करण्यासाठी आणि व्हिडिओ काढण्यासाठी देखील. तर मित्रांनो माझा व्हिडिओ काढण्याचा छोटासा प्रयत्न होता आणि मित्रांनो या व्हिडिओमध्ये ना आम्ही तुम्हाला पाहिलं असेल आमच्या न नदीवरती मित्रांनो पाणी खूप कमी होतं. तर मित्रांनो पाणी कमी असलं किंवा जास्त असलं पण मित्रांनो हौस करण्याची आणि मजा करण्याची ह्या मित्रांनो हा सगळा आनंद आणि उत्साह ना लहान मुलांच्या मित्रांनो सर्व दिसून येतो. तर मित्रांनो माझा व्हिडिओ काढण्याचा छोटासा प्रयत्न होता. I hope मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ आवडली व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ कशी होती आवर्जून कळवा आणि चॅनल नवीन असेल चॅनल आपलं सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच कोणत्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.